नमस्कार. WealthBoost Magic Auto Indicator version two point झिरोची कमाल. आपण खूप दिवस झालं बघतोय की गोल्ड खूप वाढलेला आहे आणि वाढतोच आहे, वाढतोच आहे, वाढतोच आहे. हे आपल्याला कधी कळलं होतं हे मी तुम्हाला लाईव्ह स्क्रीनला दाखवतोय. अकरा ते बारा हजार पॉईंटने गोल्डमध्ये प्रॉफिट आहे WealthBoost Magic Auto Indicator version two point टूद्वारे. तर हे मिरॅकल तुम्हाला मी दाखवतोय, माझ्या स्क्रीनला तुम्हाला घेऊन जातो मी. तुम्ही तर बघू शकत असाल तर हा गोल्ड फ्युचर आहे, पोझिशनल टाईम फ्रेम आहे, चार तासाचे कॅन्डल आहे. तर तुम्ही जर बघू शकाल, एम सी एक्स गोल्ड आहे, ठीक आहे. तुम्ही तर बघत असाल तर इथं आपल्याला बाय दिलेला आहे, ठीक आहे. हे बघा इथं हा इथं बाय दिलेला आहे आपल्याला, बाय सिग्नल आपल्याला आलेला आहे. तुम्हाला तिथं खाली तारीख पण दिसते. तर दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता आपल्याला बाय निघाला होता पोझिशनल, दोन जानेवारी. आज तारीख आहे एकतीस मार्च, म्हणजे दोन जानेवारी म्हणजे तीन महिने झाले, ठीक आहे. आणि तुम्ही तिथं प्राईसही बघू शकाल, इथं वर आहे बघा, वरच्या बाजूला मी इथं माऊस हलवतोय, इथं तुम्ही प्राईस बघू शकता त्याची. तर त्याची प्राईस जी आहे सत्याहत्तर हजार तीनशे सव्वीस असताना आपल्याला कळलं होतं आपल्या WealthBoost Magic Auto Indicatorद्वारे की इथून पोझिशनली गोल्ड वर जाणार आहे. आता यू एस एमध्ये ज्या काही घडामोडी घडल्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे, टेरिफ वॉर टेरिफ वॉर आणि फेड वगैरे बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. पण फंडामेंटल गोष्टी ज्या घडतात आपल्या आसपास, टेक्निकली कुठंतरी आपल्याला साईन त्याचा मिळत असतो, हे मी दरवेळी सांगत असतो. तो टेक्निकल साईन आपल्या इथं आधीच मिळाला होता, राईट, दोन जानेवारी रोजी. तर आता इथं आपण कॅल्सी ओपन करूयात. सत्याहत्तर हजार तीनशे सव्वीस असताना आपल्याला कळलंय की गोल्ड इथून रॉकेट होणार आहे, बायमध्ये आहे. इथून गोल्ड वर गेलेला आहे, वर गेलेला तुम्ही इथं बघू शकताय, वर गेलेला आहे. इथं थोडासा जरा साईडवे झोनमध्ये आला, थोडा स्ट्रक झाला, इथे थोडासा जरा प्रॉफिट बुकिंग आलं, इथं सेलसुद्धा आला आपल्या WealthBoost Magic ऑटोमॅटिकमध्ये. पण आपल्या रूलनुसार आपल्या रूलनुसार हा सेल आपला कन्सिडर केला जाणार नाही, कारण इथं ज्या कॅन्डलमध्ये सेल आलेला आहे त्याचा बॉटम तोडलेला नाही आहे कॅन्डलने पुढच्या, त्यामुळे हा सेल आपला कन्सिडर होत नाही. अगेन बाय आला, म्हणजेच शॉर्टमध्ये काय झालं, हा जो आपला बाय सिग्नल आहे तोच बाय आपला पुढे कंटिन्यू राहिलेला आहे आणि वर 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 जाऊन आपल्याला खूप छान टॉप दिलेला आहे. तारीख आहे पंचवीस हां सॉरी वीस मार्च, वीस मार्च रोजी आपल्याला टॉप दिलेला आहे गोल्डने. आणि तो टॉप काय दिलेला आहे तुम्ही वर बघू शकता, जिथे इथं ओपन दिसतंय ना, इथं या या इथं इथं तुम्ही बघू शकता, तर ओपन आहे एकोणनव्वद हजार दोनशे पाच रुपये. सो सत्याहत्तर तीनशे सव्वीस मायनस एकोणनव्वद हजार दोनशे एक मिनिट एक मिनिट माऊस हल्ला माझा आहे, येस, दोनशे पाच, अकरा हजार आठशे एकोणऐंशी पॉईंटचं प्रॉफिट इथं आपल्याला वन साईड मिळालं. वन साईड वन साईड हे मी का बोलतोय असं, कारण तुम्ही जर बघता या तीन महिन्यामध्ये एच फोर टाईम फ्रेमला चार तासाची प्रत्येक कॅन्डल आहे, या टाईम फ्रेमला तुम्ही इथं बघता इथून तर इथपर्यंत तुम्हाला हा कंटिन्यू जो बाय आहे ना तोच बाय कंटिन्यू पुढे चालू आहे. कुठलाही वेगळा सिग्नल नाही आहे किंवा दहा बारा सिग्नल आलेत नाही आहे, असं झालेलं नाही आहे. ठीक आहे, अकरा हजार आठशे एकोणऐंशी पॉईंट गुणिले एक सिंगल लॉट असतो, एक किलोचा आपण जर पकडलं तर शंभरचं मल्टिप्लायर असतो. अकरा आठशे एकोणऐंशी पॉईंट आहेत गुणिले शंभर एक लॉट, अकरा लाख सत्याऐंशी हजार रुपयांचं प्रॉफिट आहे गोल्डमध्ये. It's a miracle. आणि वन साईड आपल्याला इथं रॅली मिळालेली आहे आणि असे खूप स्टॉकमध्ये आपल्याला रॅली मिळते. स्टॉक असेल, ऑप्शन असेल, सगळीकडे आपला WealthBoost magic auto indicator चालतो. सो या ज्या गोष्टी आहेत मला खूप छान वाटतं जेव्हा खूप म्हणजे लोक पैसे कमवतात. WealthBoost magic auto इंडिकेटरद्वारे वापर करून लोक पैसे कमवतात. खूप स्क्रीनशॉट आले मला, खूप लोकांनी शेअर केलं, कोणी एक लाख कमवले, कोणी दोन लाख कमवले, कोणी पाच लाख कमवले वगैरे वगैरे. तर एवढ्या प्रॉफिटमध्ये सुद्धा आपण थांबू शकतो का? इथं बाय दिलेला आहे, इथून तर इथपर्यंत तुम्हाला कुठलाही रिव्हर्सल नाही आहे. याचा अर्थ प्रॉफिटमध्ये आपण पोझिशन होल्ड करू शकतो WealthBoost magic auto इंडिकेटरद्वारे. सो हे मिरॅकल आहे. जवळपास बारा लाखाच्या आसपास प्रॉफिट इथं आपल्या WealthBoost magic auto इंडिकेटर आपण बुक केलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. आपण भेटत राहू. Thank you, धन्यवाद.